वैष्णवीला
तर आज मॉर्निंग ड्युटी आहे, तर साहेब आता ड्युटीला चाललेले इथं.
बाय. वैष्णवीला उठव लवकर. हा.
ठीक आहे.
हा.
हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज पाच वाजल्यापासून घरातल्या कामाला सुरुवात केलेली आहे. तर रात्री अभ्यास झाल्याच्या नंतर ओमने तसेच बुक आणि ते खालीच ठेवलेले होते. तर म्हटलं आपण आता इरेझर, पेन्सिल, पूर्ण त्याचे खेळण्याचे साहित्य पूर्ण जमा करून ठेवूया. आणि त्यानंतर डीमार्टमधून आपण इथे बॅडमिंटन आणलेलं आहे. नवीन नवीन एखादी जर वस्तू आणली तर तो खूप खेळतो आणि जर नाही दिसली तर रडायला लागतो. तर पूर्ण साहित्य इथले आता जमा करून घेते. तर आपल्याला सोफा पूर्णपणे झटकून घ्यायचा आहे, त्यासाठी आपण तकिया खाली घेऊन पूर्णपणे आपण आता झटकून घेऊया. म्हणजे यावरती जे डस्ट बसलेला असतो तो पूर्ण निघतो. आणि सकाळच्या पारी जर चांगल्या प्रकारे जर क्लिनिंग केली तर दिवसभर हॉलमध्ये एकदम प्रसन्न असं वाटतं. तर सकाळ सकाळी येथे आपण कामाला सुरुवात केलेली आहे. सकाळी जर आपण लवकर जर उठलं तर घरातली कामं लवकर होतात आणि एक घंटा जर आपण उशिरा जर उठलो तर आपले दिवसभर घरातले कामं उरकत नाही. तर शक्यतो मी सकाळी लवकर उठण्याचाच प्रत्येक दिवशी प्रयत्न करत असते, म्हणजे घरातले कामही लवकर होतात आणि मुलांना स्कूलला जायचं असतं, त्यामुळे त्यांना टिफिन बी बनवायचा असतो. त्यामुळं मग सकाळची कामं माझे झटपट अशा पद्धतीने मी करतच असते. सर्वात आधी हॉल क्लीन करून घ्यायचा आणि त्यानंतरच मग मुलांना टिफिन बनवून द्यायचा. तर पहिलं म्हटलं आपण आता हॉल आवरून घेऊया. तर येथे मी योगा मॅट आहे ती मी सोफ्याच्या समोर ठेवीत असते, कारण की थंडीचे दिवस आहे आणि पायाला खूप थंड लागतं, त्यामुळं मग ही मॅट मी टाकत असते सोफ्याच्या समोर. तर हॉलमधले जे कपडे आहेत ते आता म्हटलं गॅलरीमध्ये वाळू घालूया, कारण की हवेने सुकतात आणि बाहेर तुम्ही पाहू शकतात अजून खूप अंधार आहे आणि खूप थंडी आहे, त्यामुळं मग मी दरवाजा लावून घेतलेला आहे. तर आपण आता हॉलची झाडलोट करून घेऊया. तर ही जाळी मी प्रत्येक दिवशी झाडून घेत असते, म्हणजे त्यावरती जी धूळ असते ती निघून जाते दररोज जर झाडले तर. तर अशा पद्धतीने मी आता हॉल पूर्णपणे झाडून घेते. आता सर्व साहित्य तर जमा करून घेतलेले आहेत. तर झाडायचं झालं की लगेच मग आपल्याला किचनमध्ये पण जायचं आहे.
खूपच थंडी असल्यामुळं सकाळी काय उठू वाटत नाही, परंतु नाही उठलं तर मग घरातले कामं लवकर होत नाहीत. तर म्हटलं आपण चला आता स्वेटर घालूया आणि त्यानंतर मग कामाला सुरुवात करूया. तर मुलं झोपलेले होते. ओमने एकदा उठून पाहिलं किती वाजले, टाईम किती झालेला आहे, बाहेर अंधार आहे की काय. तर मग त्याला सांगितलं की बाहेर खूप अंधार आहे, परत झोप तू. तर आपला हॉल आवरून झालेला आहे. तर आपण आता किचन आवरून घेऊया आणि त्यानंतर मग आपल्याला मुलांचे टिफिन बनवायचे आहेत. तर सकाळचे सहा वाजलेले आहेत. तर म्हटलं आपण आता मी आणि वैष्णवी लेमन टी घेणार आहोत, कारण की ती पण अभ्यासाला बसलेली आहे. तर म्हटलं आपण दोघीजणी लेमन टी घेऊया आणि त्यानंतर मग आपण पुढच्या कामाला सुरुवात करूया. तर चहा झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपण लिंबाचे चार पाच थेंबच टाकायचे आहेत आणि त्यानंतर मग लेमन टी घ्यायचा आहे. एकदम छोटा आणि कवळा असा हा कोबी आहे आणि मुलांना टिफिन बॉक्सवरती कोबीची भाजी बनवून द्यायची आहे. त्यासाठी येथे पूर्ण साहित्य कट करून घेतलेले आहेत आणि यामध्ये आपण थोडीशी मुगाची डाळ पण घालणार आहोत, म्हणजे भरपूर सारे व्हिटॅमिन भेटतात मुगाच्या डाळीमधून. तर चला आपण आता कोबीची भाजी बनवून घेऊया. गदाडे हाय का लक्ष तुझं, कसं डब्या झाकणात भाजी भरी.
हे ठेवू राहिले तुला काय?
तर येथे आपण कोबीची भाजी बनवलेली आहे आणि चपात्या बनवलेल्या आहेत. आणि इकडे आता वैष्णवीला डबा भरायचं काम चालू आहे आणि वैष्णवीच्या वेण्या घालायच्या, घालायच्या बाई वेण्या नाही. तर आता टिफिन बॉक्स आपण आता भरून देऊया. तर कोबीची भाजी आवडते तुला? कोबीची भाजीमध्ये जर सर्व साहित्य जर असेल तरच तिला आवडतात, नाहीतर मग कोबीची भाजी खायला मग आवडत नाही. आणि इकडं आता एवढ्यात ओम उठलेला आहे. ओम हाय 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 कर. काय झालं
मला नुसतं स्कूल बंद केला ते.
तुला? सर्दी झाली बेटा? हां,
त्यांनी गोळा खाऊन लगेच पाणी पिलं.
काय खाल्लं होतं तुम्ही सर्दी व्हायला? अरे पाणी घेऊन जाते
मग
तुला तहान पण लागते का?
मी माणूस नाहीये का?
माणूस नाही. चला आता बॅगमध्ये आता टिफिन बॉक्स टाकलेला आहे. तर चला आपण आता तिच्या वेण्या घालूया. येथे आपण एक किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आपण आता शेंगदाणे स्लो फ्लेमवर खरपूस भाजून घेऊया. तर तर आपण शेंगदाणे आता खरपूस भाजून घेतलेले आहेत. तर आपण आता हे शेंगदाणे पूर्णपणे थंड होऊन देऊया.
तर आपण येथे शेंगदाणे आणि तिळाचे लाडू बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण आता तीळ आपण अर्धा किलो घेतलेले आहेत. तर हे तीळ बी आपण आता भाजून घेऊया. तर आपण आता हे तीळ चांगले तडतडून द्यायचे आहेत, तोपर्यंत सारखं हलवायचं. तर आपले आता तीळ चांगले भाजलेले आहेत. तर आपण आता तीळही थंड होऊन देऊया. तर आपले आता तीळ आणि शेंगदाणे थंड झालेले आहेत. तीळ आणि शेंगदाणे जेवढे प्रमाणात घेतलेले आहेत तेवढ्याच प्रमाणामध्ये येथे आपण गूळही फोडून घेतलेला आहे. तर चला आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. शेंगदाणे आणि तीळ हे ठोसर असे बारीक करून घेतलेले आहेत. तर हे मिक्स करून घेऊया. तर आपण आता शेंगदाणे आणि तिळामध्ये गूळ टाकलेला आहे आणि तो बी मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर परत आपण मिक्सरमध्ये थोडंसं बारीक करून घ्यायचं. तर आपण आता शेंगदाणे तर यामध्ये आपण तीळ, शेंगदाणे आणि गूळ मिक्स करून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. तर चला आपण आता लाडू बांधूया. आणि लाडू बांधत असताना जर तुमचे जर लाडू नाही वळले तर त्यामध्ये थोडंसं नॉर्मली तूप टाकायचं, मग चांगल्या प्रकारे लाडू वळले जातील. परंतु तूपही टाकायची जरूरत नाही, कारण की मी इथे तूप टाकलेलं नाही, कारण की गुळाचंच ओलसरपणा निर्माण होतो आणि शेंगदाणे आणि तिळामुळे तेल सुटतं याला. तर अशा पद्धतीने आता लाडू बांधून घ्यायचे. आणि येथे मी तुम्ही पाहू शकतात थोडंसं शेंगदाणे आणि तीळ ठोसरच बारीक केलेले आहेत, म्हणजे दाताखाली आल्याच्या नंतर खूप छान लागेल त्यामुळं. तर पहा अशा पद्धतीने लाडू तयार झालेला आहे आणि शेंगदाण्यामुळे तेल सुटलेलं आहे, एकदम मऊसूत असा लाडू बांधता येतो. तर अशा पद्धतीने आपला एकदम पौष्टिक असा लाडू तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण आता दुसरेही लाडू बांधून घेऊया. तर अशा पद्धतीने आता लाडू बांधून घ्यायचे आणि येथे मी तुम्ही पाहू शकता थोडंसं शेंगदाणे आणि तीळ ठोसरच बारीक केलेले आहेत, म्हणजे दाताखाली आल्याच्या नंतर खूप छान लागेल त्यामुळं. तर पहा अशा पद्धतीने लाडू तयार झालेला आहे आणि शेंगदाण्यामुळे तेल सुटलेलं आहे, एकदम मऊसूत असा लाडू बांधता येतो. तर अशा पद्धतीने आपला एकदम पौष्टिक असा लाडू तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण आता दुसरेही लाडू बांधून घेऊया. तर आपण आता लाडूचा आकार हा आपण आपल्या आवडीनुसार लहान मोठा करू शकतात. तर येथे मी मीडियमच लाडू बनवणार आहे. तर चला मग आपण आता सर्व राहिलेले लाडू बांधून घेऊया. अशाच पद्धतीने एकदम सोपे आणि कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये आपले हे लाडू तयार होतात. बंद कर.
तर दुपारचा एक वाजलेला आहे आणि मला वाटलं स्कूल सुटलं की काय, इतकं घाईघाई मी आले. अजून स्कूल काय सुटलेलं नाही. सर्व पेरेंट्स लोक इथं आलेले आहेत. तर चला आपण आता आतमध्ये जाऊया मुलांना घेण्यासाठी. तर एका एका मुलांना सोडू राहिलेले आहेत, कारण की जास्त गर्दी होऊ नये त्यासाठी. चला आपण आता ओमला घ्यायला जाऊया. काय झालं?
मला माहित होतं असं ठीक आहे.
काय बनवलंय बघू, बघू काय बनवलंय, काय आहे हे?
Lady bird, lady bird,
अरे वा वा, त्या दिवशी नारळ आपण कापून दिलेलं होतं, त्याचं हे बनवलेलं आहे मस्त.
lady bird, lady bird,
काय बोलता? हा, लेडी बर्ड.
बोल
काय बोलायचं?
Lady bird,
Lady bird, lady bird.
bird bird bird.
Colour कुणी केला? कलर कुणी केला?
टीचरनेच केलंय.
टीचरनीच केला. सर्व मुलांनी बनवलं हे.
आम्ही ब्लॅक केलं ना, आम्ही आम्ही ब्लॅक केलं आणि आम्ही दोन दोन लाट केलं.
हं. दोन रेड केले. अरे वा, काय बोलतात त्याला?
लेडी बर्ड किती
लेडी बर्ड. लेडी बर्ड हे सर्व मुलांनी बनवलेलं आहे आणि टीचरनी कलर करून दिलेला आहे. पहा मस्त असा.
आम्ही दोन्ही लाट केले.
काय आहे? <laughs> चला आता सायकल चालव, माझ्याकडे देते, माझ्या हातात दे.
म्हणजे
तो आता सायकल चालव.
लक्षात ठेव, पडलं ना नाव तुटन.
आ चला, स्पीडनी नको चालू हा, मुलं येतं समोर. ठीक आहे, दमानी चालव. तर सर्व मुलांनी लेडी बर्ड बनवलेले आहेत आणि सर्वांचे फोटो पण आता मी लास्टला शेअर करेल. ओम, तू का थांबला? का थांबला तू?
थांब ना तुझं
माझ्यासाठी? हा, पुढं गाडी आली, स्कूटी आली. हा, पुढं होय. तू परत रिटर्न कशाला आला बेटा? हा, आता ओम एकदम गर्दीत पण सायकल चालायला लागलाय.
हा सोडून आई तुझे शूट मध्ये दाखवलं मी हा सोडून सायकल
नाही, तू आता चालून दाखव बरं.
दाखवलं दाखवलं
नाही बेटा, दाखव बरं. तर सायकल चालण्यामध्ये ओमची इतकी प्रॅक्टिस झालेली आहे आणि ओम आता मध्ये मध्ये हात सोडून पण चालायला लागलेला आहे. पण तसं नाही करायचं बेटा, लागत असतं बरं का.
नाही आई,
काय नाही आई, रिटर्न आला मला घ्यायला. <laughs> आता पहा राऊंड मारला आता एक, मला येऊपर्यंत त्यांनी. पडशील बेटा.
तर अक्का इथं उन्हात बसायला आल्या की लगेच शिराळ पडतं. आणि ओमला मी घ्यायला गेलेले होते आणि अक्का आता उन्हात बसलेल्या होत्या आणि इकडं म्हणजे इतकी थंडी आहे तर अक्काला सहनच होत नाही. होय अक्का, किती थंडी आहे.
नाही नाही सही नाही होत.
चला बेटा ओम ओम चल.
रुक्मिणी बंद केलं ना तो. काय बाय बंद केलं ना.
हा अरे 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 उचले हो.
ते रामदास
तू तर तू तर म्हणतो मला लई येते सायकल, मग कस काय पडला तू? हा पहिले पडला ना. चला
येतं का मोबाईल?
चल आता. अरे नको आता उशीर झालाय.
आता येईन चक्कर मारून सायकल सायकल रे तापड पोरं निघताना पड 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 बघ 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 बघ.
ते तुम्हाला बघून जास्त स्पीडने चालितोय.
असं
मग आजीला वाटलं पाहिजे ना तुला लईच चालितोय सायकल.
नाही, पोरग नाही भारी निघणार, साऱ्या पाखऱ्यात नंबर एक ते निघणार.
काय बेटा, कोणी बनवलं?
लिंबू मिनी.
ओमनी. बघू इकडे साईडनी, इकडून पण बनवलंय आणि इकडून पण बनवलंय.
हा हा
काय?
लयच हुशार झालाय. सगळ्यांनी काढली ड्रॉइंग बघू.
हा.